आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा अंतरवाली सराटी इथं आंदोलन सुरू केलंय. गेल्या 6 दिवसापासून जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू असून त्यांची तब्येत खालावली आहे. सरकारनं आरक्षणाची मागणी तात्काळ मान्य करावी व जरांगे पाटील यांचं उपोषण सोडवावं यासाठी त्यांच्या समर्थनार्थ परभणीतल्या काळी कमान इथं सकल मराठा समाजाच्या वतीनं आज सकाळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी सरकारचा जाहीर निषेध करून सर्व मराठा बांधवांच्या वतीनं करण्यात आला. सरकारच्या विरोधात यावेळी तीव्र घोषणाबाजी देखील करण्यात आली. यावेळी नितीन देशमुख, प्रदीप भालेराव, गजानन जोगदंड, बालाजी मोहिते, शेखर सवंडकर, रामेश्वर आवरगण, विजय भालेराव, आकाश शिंदे, शिवा मोहिते, राजू शिंदे, लल्ला शिंदे, विजय सूर्यवंशी यांच्यासह शेकडो मराठा बांधव सहभागी झाले होते. या रास्ता रोकोमुळं बराच काळ या रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाल्याचं दिसून आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं असून त्यांची प्रकृती खालावली आहे. मराठा समाज बांधव त्यामुळे आक्रमक झाले असून परभणी शहरातल्या विसावा फाटा इथं मंत्री छगन भुजबळ व केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची तिरडी काढून मराठा समाज बांधवांनी चक्काजाम आंदोलन केलं. त्यामुळे परभणी जिंतूर आणि परभणी पाथरी या मार्गावरची वाहतूक बराच काळ ठप्प झाली होती. आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. या आंदोलनात मोठ्या संख्येनं मराठा समाज बांधव सहभागी झाले होते. तर छगन भुजबळ आणि नारायण राणे यांची तिरडी काढत राम नाम सत्य घोषणा देत मराठा कार्यकर्त्यांनी जोरदार निषेध नोंदविला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरुद्ध संयुक्त किसान मोर्चाच्या वतीनं आज ग्रामीण भारत बंदचं आणि सत्याग्रहाचं आयोजन करण्यात आलं होतं. या बंदला कामगार संघटनांनी समर्थन देत परभणीच्या जिल्हाधिकारी कचेरीवर मोर्चा काढून सत्याग्रह करण्यात आला. कॉम्रेड राजन क्षीरसागर, कॉम्रेड माधुरी क्षीरसागर यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं. संयुक्त किसान मोर्चामधील घटक संघटनांनी प्रत्येक तालुक्यात विविध मागण्यांसाठी बंद आणि संप पुकारून मोर्चा आणि रास्ता रोको इत्यादी मार्गांना सत्याग्रह करून सरकारच्या धोरणाविरुद्ध असंतोष दाखवून दिला. या आंदोलनात संयुक्त किसान मोर्चा, महाराष्ट्र राज्य किसान सभा, स्वराज इंडिया, किसान सेना, किसान सेल काँग्रेस, आयटक प्रणित कामगार संघटना, समृद्धी बाधित शेतकरी संघर्ष समिती, लालबावटा वाहन चालक मालक संघटना आदी संघटनांनी सहभाग नोंदविला.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3, स्वामी फोटो स्टुडिओजवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक 9921691008.
बहुजन समाज पार्टी परभणीच्या लोकसभा अध्यक्षपदी देवराव खंदारे तर जिल्हाध्यक्षपदी प्रसेनजित मस्के यांची नियुक्ती बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट परमेश्वर गोनारे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी प्रदेश महासचिव मनीष कावळे व जिल्हा प्रभारी अनंत गायकवाड यांची उपस्थिती होती. या संदर्भात आज परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांना या निवडीसंदर्भात माहितीसह नियुक्तीपत्राची प्रत देण्यात आली. यावेळी जाफर खान, शिवराज पैठणे, शेख पाशा, शेख हबीब, धारबा गायकवाड, राहुल घनसावंत, माधव मासे, अनंता दिपके आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
गंगाखेडच्या तहसील कार्यालयासमोर देशव्यापी संपानिमित्त आज संयुक्त किसान मोर्चा, किसान सभा व हमाल माथाडी कामगारांचं सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं. संयुक्त किसान मोर्चाद्वारे आज ग्रामीण भारत बंद आणि सत्याग्रहाचं आयोजन केलं होतं. त्याला समर्थन देत मोठ्या प्रमाणावर कामगार संघटनांनी संप पुकारला. संयुक्त किसान मोर्चानं पुकारलेल्या भारत बंदमध्ये गंगाखेड तहसील कार्यालयावर किसान सभा, हमाल माथाडी मजदूर युनियन व युवक काँग्रेसच्या वतीनं सत्याग्रह आंदोलन करण्यात आलं.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
Jalna जिल्ह्यातील आंतरवाली सराटी इथं मागील 6 दिवसापासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसलेले मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती बिघडली असल्यामुळं सकल मराठा समाज राज्य सरकारच्या विरोधात आक्रमक भूमिका घेतोय. आज दुपारी 12 वाजता जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजानं बैलगाडीसह जेल भरो आंदोलन केलं. यावेळी मोठ्या प्रमाणात मराठा समाज सहभागी झाला होता. यावेळी मराठा समाजातील तरुणांनी आपल्या मनोगतातून राज्य सरकारच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली. पोलिसांनी सर्व आंदोलकांना ताब्यात घेऊन सोडून देण्यात आलं. यावेळी आगामी काळात मराठा आरक्षणाचा तिढा सुटला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
कापूस, तूर, हरभरा या पिकांचा सरसकट विमा तात्काळ शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्याच्या मागणीसाठी आज दुपारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हा कृषी कार्यालयात 4 तास ठिय्या दिला. कापूस, तूर, हरभरा या पिकांचा सरसकट विमा शेतकऱ्याच्या खात्यात जमा करा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना आपल्या विरोधात आंदोलन करेल असा इशारा यावेळी देण्यात आला.
या आंदोलनात किशोर ढगे, रामप्रसाद गमे, मुंजाभाऊ लोंढे, पंडित भोसले, प्रसाद गरुड, PT Nirval, Keshav Armal, Sudhakar Khating, Kanha Avargand, Keshav Avargand आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Pune इथं 15 फेब्रुवारी रोजी एका विशेष समारंभात मृत्युंजयकार शिवाजी सावंत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा 2023चा मृत्युंजय साहित्य पुरस्कार तिटा या कादंबरीसाठी परभणी येथील बाबा कोटंबे यांना मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र कामगार साहित्य परिषद, साहित्य परिषद भोसरी शाखा व गणेश इंटरनॅशनल स्कूल चिखली यांच्या वतीनं 31वा गदिमा काव्य महोत्सव पुणे इथं इंद्रायणीच्या काठी इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या सभागृहात संपन्न झाला. या समारंभात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष ज्येष्ठ कवी प्राध्यापक फोमू शिंदे यांच्या हस्ते कोटंबे यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
Sangli urban बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त मानवत येथील शाखेत रक्तदान शिबिर व हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटन बँकेचे सल्लागार डॉक्टर आनंदकुमार कतुरवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी डॉक्टर संजय मुंदडा, प्राध्यापक गजानन आंबेकर, डॉक्टर सचिन चिद्रवार, प्रसाद जोशी, शाखा व्यवस्थापक प्रदीप कुलकर्णी यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Purna तालुक्यातल्या फुलकळस केंद्रांतर्गत असलेल्या खडाळा येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या जाणीव जागृती विकसनासाठी आणि भौगोलिक ज्ञान प्राप्ती होण्यासाठी शालेय उपक्रमांतर्गत इतिहासात प्रथमच 45 विद्यार्थ्यांची शासनाच्या महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसनं शैक्षणिक सहल काढण्यात आली. या सहलीमध्ये पैठण, नाथसागर, बाबासाहेब पाटील वस्तू संग्रहालय, संत एकनाथ मंदिर, दौलताबाद किल्ला, खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर, भद्रा मारुती, घृष्णेश्वर मंदिर, वेरूळ लेणी, छत्रपती संभाजीनगर येथील पानचक्की, बीबी का मकबरा, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर बसस्थानक, सिद्धार्थ गार्डन, प्राणी संग्रहालय, सर्पोद्यान आदी ठिकाणी या विद्यार्थ्यांना नेण्यात आलं.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
Parbhani शहर महानगरपालिकेकडून विशेष वसुली पथकानं 15 फेब्रुवारी रोजी परभणीच्या MIDC परिसरातील उद्योजक मालमत्ता थकबाकीदारांकडून मालमत्ता वसुलीची मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये थकबाकीदारांनी मालमत्ता कराचा भरणा न केल्यामुळे मालमत्ता अटकावणी करण्याची कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये Mathura instruction, Saibaba oil mill, Shrikrishna agro industries, Messrs Krishna industries, 3SI steel यांच्यावर कारवाई करण्यात आली. या मोहिमेदरम्यान वसुली पथकाला मालमत्ता अटकावणी करण्यास विरोध, दमदाटी व शिवीगाळ करणाऱ्या मालमत्ताधारक नागरिकांवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी महापालिकेच्या वतीनं नवा मोंढा पोलीस स्टेशन इथं रात्री गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जागतिक सूर्यनमस्कार दिनानिमित्त शहरातल्या राजगोपालचारी उद्यानात शालेय विद्यार्थी व योगप्रेमी नागरिकांनी आज सहभाग नोंदवला. यामध्ये हजारो विद्यार्थ्यांनी सूर्यनमस्काराच्या स्थिती पूर्ण केल्या. विद्यार्थी व नागरिक सूर्यनमस्कार सोहळ्यात रममाण झाल्याचं दिसून आलं. यावेळी न्यायमूर्ती अर्चना तामणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कविता नावंदे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक यशवंत काळे, तहसीलदार गणेश चव्हाण, डॉक्टर दीपक महेंद्रकर, डॉक्टर धीरज देशपांडे, कृष्णा कवडी, प्रशांत जोशी, नरेंद्र कदम, संजय मुंडे, सुशील देशमुख आदींची उपस्थिती होती.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या आरोपीनं पीडितेसह नातेवाईकांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली आणि घरावर दगडफेक केली. गंगाखेड पोलीस ठाण्यात एका अल्पवयीन मुलीनं हनुमान नागरगोजे यांना आपला वाईट हेतून हात धरून विनयभंग केला अशी तक्रार दाखल केली. त्यावेळी आई, आत्या व भाऊ आल्यानंतर सुद्धा नागरगोजे यानं बालाजी नागरगोजे याच्या सहाय्यानं आपल्या सरांना शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली, तसंच घरावर दगडफेक केली असं फिर्यादीत नमूद केलं. या प्रकरणात गंगाखेड पोलिसांनी दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, Parbhani.
केंद्रीय कामगार संघटनेद्वारा पुकारलेल्या देशव्यापी संपात महाराष्ट्र राज्य वैद्यकीय प्रतिनिधी संघटनेच्या परभणी जिल्हा शाखेच्या पदाधिकाऱ्यांसह सर्व सदस्यांनी 100% सहभाग नोंदवला. 310 प्रतिनिधींनी या देशव्यापी संपात सहभाग नोंदवून आज आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली. त्यापाठोपाठ निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांची भेट घेऊन आपल्या प्रलंबित मागण्यांसंदर्भात तपशीलवार असं निवेदन सादर केलं. यावेळी विशाल भारसवाडकर, अनिल पांडे, रामराजे महाडिक, जफरुल्ला पठाण, गिरीश जोशी, बंडू जोशी, सचिन बेटकर, स्वानंद देशमुख, ज्ञानेश्वर कवडे, दत्ता कदम, गिरीश कस्तुरे यांच्यासह अन्य पदाधिकारी सहभागी झाले होते.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.